नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा ॲग्रो सोल्युशनमध्ये मी आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एक असा प्रश्न आहे की मेपासून जो पाऊस चालू झाला त्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी जे आहे तर प्लॉटची ग्रोथ ही, खोडव्या प्लॉटची ग्रोथ ही आपल्याला दिवसेंदिवस चांगली बघायला मिळते आणि कारण पुरेपूर पाणी हे प्लॉटला मिळत आहे, त्यामुळे प्लॉटचं जर्मिनेशन आपल्याला चांगलं झालेलं बघायला मिळत आहे. पण बऱ्याच ठिकाणी काय होतं आहे की प्लॉटची एक सारखी वाढ होत नाही आहे आणि बऱ्याच ठिकाणी काय काय ठिकाणी आता जर बघितलं तर हे जे फुटवे जर बघितले तुम्ही तर हे फुटवे कंप्लीट आपल्याला 1-1.5 फुटापर्यंत आपल्याला फुटवे ची उंची बघायला मिळत आहे. आणि प्लॉटमध्ये जर बघितलं तर हा प्लॉट जो आहे 70% चांगला जर्मिनेशन होऊन आला आणि 70%मध्ये आपल्याला 1 फुटाची लेवल ही कंप्लीट दिसत आहे. पण काही भागामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला म्हणजे आले अजून आत्ताशी जर्मिनेशन हे झालेलं बघायला मिळत आहे. तर आता तुम्ही जर या वेळेवरती जर बघितलं तर आत्ता जस्ट जर्मिनेशन हे होत आहे, म्हणजे आत्ताच हे उगवत आहे, आता याचे फुटवेही निघत आहे. याच्या पाठीमागचे कारणं काय शेतकरी मित्रांनो, की बऱ्याच वेळेस काय होतं की मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये हीट हे जास्त होतं. त्या हीटमुळे काय झालं की बऱ्याच वेळेस आपल्याला जे आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला पुरेपूर हे पाणी नव्हतं आणि पुरेपूर पाणी नसल्यामुळं काय झालं की ज्या भागामध्ये आता ह्या भागामध्ये थोडं ड्रीप लाईन कमी गळते, ड्रीपचं पाणी हे कमी राहतं आणि एक 15-20 मिनटाच्या एप्रिल मेमध्ये आपण आपलं मार्च आणि एप्रिलमध्ये पाणी देत होतो एक 15 ते 20 मिनटं एक तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी. तर त्यावेळेस आले पिकामध्ये जे आहे तर ज्या ठिकाणी पाणी कमी गळालं तर त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे ड्रीपने पाणी कमी झालं त्या ठिकाणी आलं हे थोडंसं सुकलेलं आपल्याला बघायला मिळालं. आणि ज्या ठिकाणी पाणी थोडं मापात होतं, थोडं म्हणजे व्यवस्थित होतं त्या ठिकाणी आपल्याला जे आहे तर आल्याचं जर्मिनेशन आपल्याला चांगलं बघायला मिळालं, म्हणजे त्या ठिकाणी फुटवाही चांगला बघायला मिळाला. तर बऱ्याच शेतकऱ्याला वाटतं आहे की प्लॉट खालीवर झाल्याच्यानंतर काही नुकसान होईल का? शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नुकसान काय होणार नाही. आता जसं म्हणजे ह्यावेळेस काय झालं की मेमध्ये भरपूर पाऊस पडल्यामुळे तर आपल्याला एक असं पूर्ण जे खोडव्याचे प्लॉट आहे तर त्या खोडव्या प्लॉटमध्ये उत्पादन हे आपल्याला वाढलेलं बघायला मिळेल. कारण का की <clears throat> जूनपासून सरासरी पाऊस चालू होत असतो, पण मे महिन्यामध्ये जास्तीचा पाऊस पडल्यामुळे की आल्याची जी आहे तर गुणवत्ताही सुधारली, फुटव्याची गुणवत्ता सुधारली, आल्याचं जर्मिनेशन हे चांगलं स्ट्रॉंग झालं. आणि काही भागामध्ये आपल्याला आता जस्ट आता हे फुटवे बघायला मिळतात, तर याच्यामध्ये आले खराब होणार नाही, कारण का की हे आले थोडं पाणी कमी असल्यामुळे सुकले आणि सुकल्यामुळे ते फुटवा जो आहे तर त्याला लवकर मुळी जे आहे तर त्याचे बऱ्याचशा ठिकाणी सोटमुळे खराब झाली आणि त्या सोटमुळापासून त्याला साईडला त्या सोटमुळं जे आहे तर पाणी हे अवशोषण करत असतं प्लॉटमधलं आणि ते खराब झाल्यामुळं एकदम त्याला मग नवीन जे पांढऱ्या मुळांची जे आहे तर वाढ ही लवकर झाली नाही. आणि आता सध्या महिन्यापासून एक मेपासून पूर्ण पाऊस हा जो सुरू आहे तर यामुळं काय झालं की आता त्याला मुळ्यांची जी संख्या आहे तर त्याची वाढ ही होत आहे आणि त्यामुळे फुटवा जसजसं आता मुळांची संख्या वाढेल तसतशी फुटव्याची ग्रोथ आपल्याला बघायला मिळेल. आणि हे जे आहे जिथं ग्रोथ झालेली आहे तिथं ॲक्टिव्ह जी ग्रोथ आहे तर त्या ॲक्टिव्ह ग्रोथमध्ये असं आहे की ऑलरेडी जे आहे तर सोटमुळं हे त्याचं होतं काहीशा प्रमाणात डॅमेज हे झालेलं नव्हतं आणि त्यामुळे काय झालं की पांढऱ्या मुळांची ही ताबडतोब जे आहे तर पाणी पडल्या पडल्या त्याची वाढ झाली आणि त्यामुळे आल्याचा जे फुटवा आहे तर तो फुटवा आपल्याला ताबडतोब हा बघायला मिळाला. म्हणजे एका महिन्यामध्ये जवळ बघितला तर 7 ते 8 मेपासून बघतो आपण तर 1-1.5 फुटापर्यंत हा फुटव्याची वाढ झालेली आहे. आणि <clears throat> याच्यामुळं काय झालं की याचा जो आहे तर एक महिन्याआधीच आपल्याला हे चांगले, आता हे हा जर पाऊस जूनमध्ये झाला असता तर आपल्याला सरासरी अशी फुटव्याची ग्रोथ बघायला मिळाली असती आणि आता हा एक महिना आधी पाऊस पडला त्यामुळे आपल्याला हा जो फुटवा आहे तर फुटवा आपल्याला चांगली ग्रोथ बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आता हा जो आहे तर याला काय घाबरायची गरज नाही. तर आता याच्यामध्ये ऑटोमॅटिक हे जे फुटवे आहे तर जर्मिनेशन होत आहे. आपण जर जवळून बघितलं तर हे आपल्याला याच्यामधलं आलं खराब झालेलं नाही, काय नाही काय नाही. आता एक आपल्याला जर बघितलं तर 8 ते 15 दिवसामध्ये आपल्याला जिथं ज्या ठिकाणी फुटवे निघलेले नाही तिथं आपल्याला पुन्हा चांगले व्यवस्थित आणि दाट फुटवे बघायला हे मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.